आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवली असे विचार प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी व्यक्त केले. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षणाची ज्ञानगंगा बहुजन समाजाच्या झोपडीपर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं असे विचार कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी म्हसवड येथे व्यक्त केले. क्रांतिवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे कर्मवीर भाऊराव पाटील साजरी करण्यात आली. कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ पालक प्रतिनिधी तुळशीराम तात्या गोरड व अंकुश जाधव, संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, मुख्याध्यापिका पूनम जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळेला बोलताना प्राध्यापक विश्वंभर बाबर म्हणाले की जर कर्मवीर भाऊराव पाटलांनी देवापूर येथे जर विद्यालय सुरू केलं नसतं तर मी देखील मेंढपाळ झालो असतो असे भावनिक उद्गार यावेळेला त्यांनी व्यक्त केलेले आहेत.